नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहेत नाईटीज. खूप छान रिझनेबल रेट आहेत, व्हरायटी आहेत, त्या कुठे मिळतात ते बघूया. आणि त्यासाठी तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला आलात, समोर स्टेशन आहे, नक्षत्राच्या लेनने सरळ आलात, सिग्नल क्रॉस केलं की तुम्हाला इथे पोस्ट ऑफिस दिसेल. पोस्ट ऑफिसच्या अगदीच बाजूला त्यांचा स्टॉल आहे. तर आपण बघूया काय व्हरायटीज आहेत आणि काय प्राइजेस आहेत. तर चला आपण त्यांच्याशी बोलूया, स्टार्टिंग प्राइस वगैरे जाणून घेऊया. ओके, स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
आपल्याकडे ताई कमी से कमी ना दोनशे वाला आहे और सिल्की आहे, हे कॉटन आहे.
हम्म ओके, अच्छा, कॉटन.
कमी से कमी अडीचशे वाला आहे, प्युअर कॉटन, पॅच वगैरे येणार.
ही किती पास किती वाली आहे?
हे अडीचशे वाला आहे, हे टू फिफ्टी वाला आहे, रंग डिझाईन आहे.
ओके, अडीचशे वाली आहे. ओके, म्हणजे बेसिक त्यांच्याकडे अडीचशे वाली आहे, पॉकेट वगैरे आहे तसं पण.
आपल्याकडे बघा, हे आपला ब्रँड आहे.
ओके,
हे अडीचशे रुपये ओनली, अडीचशे.
वा, ही छान वाटते.
बटणं पण आहे, साईड पॉकेट पण आहे, डबल स्लाई इंटर इंटरलॉक.
हम्म हम्म ओके, अरे वा, छान छान. हा,
मार्केटमध्ये पूर्ण दादर फिरणार तर नाही भेटणार अडीचशे.
ओके, हे तुम्ही बनवता का खास?
आपण स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके, म्हणजे यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चर आहे, त्यामुळे यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. तुम्ही बघू शकता, ही बेसिक आहे अडीचशे वाली. आणि काय फ्री साईज असते, लेंथ वगैरे आता हायटेड लोकांना पण येऊन जाईल. अडीचशे मध्ये कलर वगैरे भरपूर आहेत ना?
भरपूर भरपूर आहे. वन टू थ्री फोर five, हे टू फिफ्टीची रेंज आहे.
ओके, हे सर्व जे आहेत हे अडीचशेला आहेत.
हे अडीचशे वाल्याला बघा, तुम्हाला crush cotton, rough and tough कसा पण यूज करा,
okay, हम्म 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 ओके, हा क्रश कॉटन आहे.
कलरची फुल गॅरंटेड.
ओके, म्हणजे फेड वगैरे होणार नाही ना?
काय नाही, काय नाही, काय नाही. हे बघा, हे मिक्स आहे, हे पंधरा पर्सेंट मिक्स, अडीचशे रुपये.
ओके, गरमीसाठी वगैरे छान आहे ना हे पण?
नाही, हे मिक्स मटेरियल कसा पावसाळ्यामध्ये चांगले आहे वापरण्यासाठी.
ओके ओके
याला पण साईड पॉकेट पण येणार, उभे पॉकेट पण येणार. हे बघा, हे मोठी साईज असते ना, थोडा हेल्दी, डबल एक्सेलची साईज,
ओके, म्हणजे हा एक ओपन करून दाखव ना दादा, म्हणजे ते लोकांना अंदाज येईल की किती.
हे पण टू फिफ्टीला येणार,
ओके, हा बऱ्यापैकी मोठी साईज आहे, बघू शकता तुम्ही. जर हेल्दी लोकांना येणार ते बोले, ते पण टू फिफ्टीला.
To fifty, to fifty.
Okay, म्हणजे यांच्याकडे टू फिफ्टी मध्ये भरपूर सारे व्हरायटीज आहेत.
आता आपण तीनशे वाला बघू.
तुम्ही आता पाहिलं, प्रत्येक पॅटर्न मध्ये अडीचशे रुपयावाली आहे. आता पुढची बघूया, सर्वच छान आहेत. <laughs> ओके, ओ हा, बाटिक पॅटर्न माहितच असेल सर्वांना.
हे बघा, हे बाटिक तीनशे रुपये, थ्री हंड्रेड.
इथे पॉकेट आहे आणि बाटिक मध्ये सुद्धा खूप सारे कलर आहेत.
हे रंग डिझाईन आहे.
हा वी नेक आहे फक्त.
नाही नाही, वी नाही. हे बघा, हे तीन बटनवाला आहे
ओके, म्हणजे बाटिक मध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
बाटिक, तीन बटन, तीन button, side pocket, double sly interlock, only three hundred.
हम्म हम्म side pocket. Okay, wow.
हे दोन बटन बाटिक,
Okay, batik मध्ये पण तीन व्हरायटीज आहेत.
दोन बटन, लेस वर्क येणार, हँडला पायपिंग लावलेलं आहे, side pocket, three hundred.
हम्म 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 Okay, wow, छान आहेत या सुद्धा. बाटिकचं सुद्धा कलेक्शन खूप छान आहे.
हे बघा, हे बांधणी पॅचवर्क, थ्री थ्री हंड्रेड, तीनशे रुपये.
ओ, हे सगळे आपण थ्री हंड्रेड वाले बघतोय. ओके ओके, प्रत्येक Maxi वेगळी आहे, तुम्ही बघाल तर तुम्हाला अंदाज येईल, प्रत्येक मटेरियल वेगळं आहे.
हे बघा, हे पण तीनशे वाला three hundred batik patchwork.
wow, छान आहे. पण याला पण बटन सुद्धा आहेत पॅचवर्क असून सुद्धा.
हा, हे लॉंग लॉंग पॅच आहे.
ओके,
हे बघा, हे चौकोनी पॅच आहे, three hundred only three hundred.
हा हा round one. Wow,
हे batik patchwork three hundred, tie dye print
हम्म थ्री हंड्रेडचं भरपूर असं कलेक्शन आहे यांच्याकडे. तुम्ही बघाल आत्ताच त्यांनी सहा ते सात मॅक्शा काढल्या ज्या फक्त थ्री हंड्रेडला आणि प्रत्येक वेगवेगळी आहे,
तीनशे वाला वर्क आहे, हँडला पॅपिन आहे, side pocket work three hundred.
लेस वगैरे. Okay okay, छान. ही पण, ही सुद्धा, ही सुद्धा सुंदर आहे.
याला असा बटनावाला पाहिजे, बटनावाला आहे. हे बघा, हे झीप वाले पाहिजे, झीप वाले पण आहे, only three hundred.
हम्म कलर पण छान आहे त्याच्यात. Wow, zip पण तुम्हाला थ्री हंड्रेड मध्ये मिळते. छान आहे हे पण.
Three hundred वाले पण भरपूर व्हेरायटी आहे. बघा, गळ्याला वर्क आहे, हँडला पण वर्क आहे, पॅपिन आहे, साईड पॉकेट आहे, थ्री हंड्रेड.
हँड, अरे वा छान. ओके, त्याला सुद्धा वर्क आहे, पॉकेटच्या इथे सुद्धा वर्क आहे. माझ्या मते दहा ते बारा झाले आहेत आता, कारण की दहा एक तर झाले थ्री हंड्रेडला आहेत.
हे पण थ्री हंड्रेड.
अरे वा, okay okay
हे आपल्या ब्रँड हा, long patch, डबल्सला interlock, side pocket.
Okay.
हे बघा, हे समरसाठी लाईट वेट, एकदम प्लेन वर्क वगैरे, एकदम लाईट वेट, three hundred three hundred.
हा, हलके फुलके कलर बरोबर. ही कशी आहे? three हंड्रेडला. तर बघा थ्री हंड्रेड मध्ये भरपूर व्हरायटीज आणि भरपूर कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
हे बघा, हे पण Three hundred, चौकोनी पॅच आहे, हँडला पॅपिन आहे, साईड पॉकेट आहे.
wow, हा, अरे वा,
हे पण थ्री हंड्रेड. गळ्याला वर्क आहे, हाताला पॅपिन आहे, साईड पॉकेट.
ओ
आता नव्वद टक्के गाऊनला साईड पॉकेट आहे हा ताई.
ओके. हा हा हो, पहिलं फक्त फ्रंटलाच होतं, आता साईडला येत आहेत.
हा, पहिले फ्रंटलाच होता.
बरोबर बरोबर. पण थ्री हंड्रेड मध्ये भरपूर मोठी रेंज आहे तुमच्याकडे, व्हरायटीज आहे त्याच्यामध्ये.
सेव्हन्थ रो आहे,
हो,
थ्री हंड्रेड, तीन बटना, आतमध्ये पूर्ण इंटरलॉक, साईड पॉकेट. हे थ्री फिफ्टी वाला आता आपण स्टार्टिंग करतोय, Three fifty, smoking work आहे, ग्रीप आहे, हाताला पॅपिन आहे, साईड पॉकेट आहे,
okay. हा, इथे ग्रीप आहे का असं? हम्म. आणि हा मटेरियल कोणता आहे?
थ्री फिफ्टी, प्युअर कॉटन आहे,
ओके, हे छान आहे. जर तुम्हाला फिटिंग करायची गरज नाहीये, कारण की हे इथे पायपिंग आहे, त्यामुळे तुम्हाला इथे कम्फर्टेबल होऊन जाईल आणि खाली तर आपल्याला कम्फर्टेबल हवंच असतं.
फिटिंग करायची गरज नाही, बरोबर.
आणि लेंथ पण आरामात आहे. जर तुम्ही लेंथला शॉर्ट असाल तर थोडंसं करू शकता.
हे जयपुरी कॉटन
ओके, हे कसे आहेत?
three fifty three fifty
okay, आता आपण थ्री फिफ्टी वाले पाहतोय. ओके, वाव, हे कॉटन, हे समरसाठी छान आहे.
जयपुरी कॉटन हा प्युअर. याच्यात पण तुम्हाला दोन तीन व्हरायटी येणार बघा.
हम्म, वाव,
हे विदाउट बटनावाला आहे, हे बघा, हे बटनावाला आहे,
ओके ओके, हा हा हा, ओके ओके.
याला तीन बटन, साईड पॉकेट, डबल्सला इंटरलॉक,
डिझाईन सुद्धा सुंदर आहेत आणि कलर पण फ्रेश आहेत एकदम.
three fifty, Jaipuri cotton.
Okay, Jaipuri cotton. Okay okay, म्हणजे कॉटन म्हटल्यावर तुम्ही गरमीत वापरू शकता.
याच्यात पण भरपूर व्हरायटी येणार ना, रंग डिझाईन भरपूर आहे.
ओके, वाव, हे सर्व थ्री फिफ्टीचे होते.
हे बघा, हे रंग डिझाईन आहे, थ्री फिफ्टी.
हा, थ्री फिफ्टीचे सुद्धा खूप सारे डिझाईन्स आणि व्हरायटीज आहेत बघा.
बाटिकची थोडी वेगळी व्हरायटी पाहिजे ना,
हा हा,
थोडा हेवी वर्क वगैरे येणार, थ्री फिफ्टी.
हम्म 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 ओके, बाटिक मध्ये सुद्धा थ्री फिफ्टी आहे. आपण थ्री हंड्रेडचे पाहिले होते.
हा, थोडा हेवी वर्क आहे, हँडला पण पॅपिन आहे, साईड पॉकेट वाले पण आहे, उभे पॉकेट वाले पण आहे.
लेस वगैरे. हा, आणि बऱ्यापैकी मोठी फ्री साईज आहे एकदम.
बांधणी थ्री फिफ्टी.
ओ वाव, छान आहे.
त्याला पण side pocket, double interlock.
Side pocket, okay okay okay. हा प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे भरपूर सारे कलर्स आहेत. आता त्यांनी आता म्हणजे तीनशे ते साडेतीनशे मध्ये तुम्हाला आपण आता सध्या पंधरा ते वीस मॅक्सच्या पाहिल्या आणि त्या प्रत्येकामध्ये डिझाईन्स आणि व्हरायटी भरपूर आहे.
तर चारशे वाला दाखवतो.
आता पुढचे बघूया.
हे फोर हंड्रेड वाला अल्फाईन आहे,
हम्म, हा वेगळा मटेरियल आहे ना?
अल्फाईन मटेरियल. हे पण रफ अँड टफ, कसं पण यूज करा.
ओके ओके, अच्छा,
साईड पॉकेट आहे, डबल इंटरलॉक आहे,
हे फोर हंड्रेडला.
फोर हंड्रेड वाला आहे. हे बघा, हे पण आहे मिक्सची व्हेरायटी आहे, फोर हंड्रेड.
ओके. हम्म हम्म. ओके.
हे ब्रँडेड आहे ना,
हा हा हा. कोणाचाच कलर वगैरे जाणार नाही ना कुठल्याच?
हे बघा. नाही नाही, रंगाची दोनशे टक्के गॅरंटी. अडीचशे वाले गाऊनचे पण रंग गेले तर मला आणून द्या.
ओके ओके ओके
हे चारशे वाले आहे पण, तर पण रंगडिया नाही भरपूर.
ओके.
हे बघा, हे पण फोर हंड्रेड.
हम्म हम्म. हे बा- बाटिक मटेरियल मध्ये ना?
बाटिक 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 साडेसहाशे पर्यंत आहे, अशी क्वालिटीवर आहे.
ओके ओके. छान. म्हणजे ह्याच्यामध्ये आता आपण हे सॅम्पल म्हणून पाहिले पण प्रत्येकामध्ये भरपूर अशा डिझाईन आणि रंग अवेलेबल आहेत.
हा, याच्यात पण रंग डिझाईन भरपूर आहे. Smoking work four hundred only.
Okay, जे आपण ग्रीप पॅटर्न पाहिली होती त्याच्यामध्ये.
हा ग्रीप, याला मागे पुढे ग्रीप आहे, त्याला फक्त पुढे होती, याला मागे पण आहे.
ओके, म्हणजे ओके, असा फरक आहे का? ओके ओके.
हे फरक आहे.
म्हणजे ह्याला काय फिटिंगचा प्रॉब्लेम नाहीये.
फिटिंगचा काहीच प्रॉब्लेम नाही, फ्रॉक सारखा गाऊन आहे.
हा, गाऊन कमी आणि आपण वन पीस किंवा फ्रॉक म्हणू शकतो अशा Maxi आहेत. आणि ह्या कितीला आहेत?
फोर हंड्रेड फोर हंड्रेड
फक्त फोर हंड्रेडला आहेत. मस्त, छान. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर डिझाईन्स भरपूर, दहा कलर आहेत एका ह्याच्यामध्ये.
भरपूर भरपूर टेन टेन कलर्स आहे.
सो तुम्हाला जर अशा गाऊन कमी आणि वन पीस टाईप जर हव्या असतील तर त्या खूप छान ऑप्शन आहे, त्यामुळे नक्की इथे व्हिजिट करा. कॉटन मध्ये आता वेगळं.
फोर फिफ्टी वाला कॉटन.
ओके.
हे बघा, ए लाईन आहे, पॅपिन आहे, हँडला पॅपिन आहे, साईड पॉकेट.
हम्म हम्म हम्म. ओके.
ब्रँडला जो काही प्रॉब्लेमच नाही आहे, आतमध्ये पूर्ण येणारच येणार आहे.
हम्म. ओके, ह्या खूप छान वाटतात ज्या कॉटनच्या दाखवत आहेत त्या समरसाठी. आता तुम्हाला समर कलेक्शन मध्ये जर काय घ्यायचं असेल ना तर ह्या खूप छान ऑप्शन्स आहेत आणि डिझाईन प्रिंट छान छान आहे.
हे बघा,
राईट, मस्त.
फोर फिफ्टी.
लेस वगैरे पण आहे ह्याला आणि बटन्स लेस दोन्हीचं काम केलेलं आहे. फोर फिफ्टीला. छान. पाचशेवाल्या पाहतोय.
पाचशे वाला बाटिक आहे,
ओके, बाटिकमध्ये पाचशेवाला.
पाचशे वाला आहे.
हो, छान आहे डिझाईन. कपडा खूप छान आहे, खूप चांगली क्वालिटी आहे कपड्याची, हेवी क्वालिटी, गरमीसाठी तर बेस्ट आहे.
एक बाटिकची हेवी क्वालिटी आहे, हे पण फाय हंड्रेड वाला आहे.
ओके. हम्म.
हे फक्त एक एक दोन दोन पीस दाखवतोय, याच्यात टेन टेन कलर्स आहे, भरपूर व्हेरायटी आहे.
हो हो. हो, तुम्हाला फक्त डिझाईन आणि व्हरायटी कळण्यासाठी आपण एक एक ओपन करतोय, पण प्रत्येकामध्ये दहा कलर आहेत असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे कलरचं काय टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती बघा.
हे प्युअर कॉटन, Jaipuri cotton, five hundred,
वा, छान आहे बाबा. प्रत्येकाच्या ह्याच्यावरती काम खूप सुंदर केलेलं आहे. कपड्याचा तर प्रश्नच नाही, खूप छान कपडा आहे. हे फाय हंड्रेडच्या रेंजचे पाहतोय ना आपण?
five हंड्रेडची रेंज आहे.
Okay
Jaipuri cotton patchwork five hundred.
Okay. वा, जयपुरी कॉटन ते सुद्धा बघा पॅचवर्क केलेलं आहे पूर्णपणे, फाय हंड्रेडला फक्त.
आपली जागा सोडले ना सेवन फिफ्टीचा पीस आहे.
ओके
हे अल्फाईन फाय हंड्रेड.
ओके.
पाचशे रुपये अल्फाईन मटेरियल.
अल्फाईन मटेरियल, हो सॉफ्ट आहे एकदम.
हे पण रफ अँड टफ, कसं पण यूज करायचं, गरम पण नाही होणार, गोळे वगैरे नाही निघणार.
ओके, म्हणजे असं बबल्स वगैरे पण नाही येणार वापरून वापरून असं बोलतायत ते.
हे पण अल्फाईन फाय हंड्रेड. एक असा विदाउट बटनवाला आहे, हे बटनवाला आहे फाय हंड्रेड.
ओके, हम्म, छान आहे. म्हणजे ज्यांना असे डार्क कलर वगैरे आवडतात ना घरी यूज करण्यासाठी तर खूप मस्त एकदम.
रफ अँड टफ, कसं पण यूज करायचं.
ओके, आता आपण फाय हंड्रेड वाल्या पाहिल्या. आता अजून सुद्धा त्यांच्याकडे भरपूर रेंज आहे, कारण की यांचं शॉप असं खूप मोठा आहे स्टॉल, त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. आपण आता अर्धा पाहिल्यात, अजून पाहून घेऊया.
हे सहाशे वाला अल्फाईन,
ओके, हम्म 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 छान आहे, हेवी क्वालिटी एकदम सहाशे प्रमाणे.
हे विदाउट बटनवाला आहे.
प्रत्येकामध्ये कलर्स आहेतच.
हे पण सहाशे वाला अल्फाईन आहे,
ओके, छान आहे हा सुद्धा मटेरियल एकदम आणि फ्रेश वाटतायत हे कलर बघून, मस्त वाटतंय.
पण एकदम रफ अँड टफ.
त्या सिक्स हंड्रेडला आहेत पण क्वालिटी पण खूप उत्तम आहे.
हे बाटिक सहाशे वाला,
ओके, बाटिकचं ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत.
सहाशे रुपये, एकदम दगड, कसा पण यूज करा, रफ अँड टफ.
हम्म, ओ वाव, छान वा.
कलमकारी बाटिक.
पण हे जे बाटिक आहे ह्याचा कलर असं फर्स्ट वॉशला वगैरे
काय नाही काय नाही, फुल गॅरंटेड आहे. फर्स्ट सेक कॉटन कोणचा पण घ्या, first time second time separate wash करायचे, खाल असते केमिकल.
असं असं हा. ओके ओके,
कॉटन घ्या, मिक्स घ्या, काय पण घ्या, फर्स्ट टाइम सेपरेट पाणीमध्ये भिजून ठेवायचे दोन तीन तास.
हम्म हम्म ओके, म्हणजे कलरचं काही
आपण गाऊन नाही, टॉप घ्या, ड्रेस घ्या, काय पण घ्या.
ओके ओके, हा हा, कारण की ते थोडे कॉटन्स आहेत, त्यांना सॉफ्ट होण्यासाठी ते बोलताय, पण बाकी काही कलर वगैरे फेड होणार नाहीये.
हे सहाशे वाला कॉटन सिक्स हंड्रेड.
हो वाव, छान आहे, एकदम फ्रेश वाटते एकदम.
हे आपली जागा सोडले तर नाईन हंड्रेड प्लसच आहे.
ओके, म्हणजे ह्यांच्याकडे बोलता येते की अं, सहाशेला आहे, पण बाकीच्या ठिकाणी महाग आहे त्याच्याहून.
हे सॉफ्टचीच व्हेरायटी आहे madam,
okay, हम्म, buttons वगैरे पण आहे.
six hundred pure cotton, button without button दोन्ही पण आहे.
ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा विदाऊट बटन वगैरे आहे.
वाला अल्फाईन,
ओके, हे ग्रीपवाला आहे का?
हा ग्रीपवाला आहे. हे साडेसहाशे वाला लिझी विझी सॉफ्ट कॉटन plain work, हे पण ब्रँडेड आहे, सॅन्युरिटा कंपनीचे.
ओके ओके,
Six fifty
हम्म हम्म okay,
Alpine, seven hundred
अच्छा.
Alpine, seven fifty.
ही जी ही आहे ना, ही एखादी आहे का अशी आपल्याला दाखवायला? कारण की ह्याचा हाताचा जरा पॅच वेगळा वाटतोय, तो छान वाटतोय, थोडा वेगळा पॅटर्न आहे म्हणून.
हे बघा, असा गळ्याला वर्क आहे, हँडला पण डबल हँड आहे,
हम्म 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 हा, छान वाटलं ते बघा, इथे वर्क आहे वरती.
हा वर आहे, खाली हँड आहे,
वाव,
काहीतरी वेगळं आहे.
हा वेगळे आहे, छान वाटते ही. Six six fifty seven फिफ्टीला आहे.
seven fifty.
ओके, पण छान आहे कारण की वेगळी आहे काहीतरी. आणि तुम्ही जर एक नजर फिरवाल ना तर अख्ख्या दादरमध्ये ह्यांच्याकडे खूप अशी मोठी रेंज आहे.
हे बघा, असा पांढरा समर कूलसाठी एकदम लाईट वेट कॉटन आहे.
कारण की ओके,
नाईट ड्रेस पाहिजे, नाईट ड्रेस आहे. सचिन भाई, टू पीस वन पीस दोन.
थ्री हंड्रेड सिल्की हा ट्रान्सपरंट गाऊन असते.
Okay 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 satin वाली.
Satin one पीस.
Okay okay okay.
हे टू पीस आहे, only four hundred two piece आहे याच्यात.
अच्छा, तर इथे टू पीस सुद्धा आहे आपल्याकडे.
हां,
अरे वा, छान. म्हणजे तुम्हाला जर असं काही घ्यायचं असेल तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. टू पीसचा फक्त फोर हंड्रेडला. वाव, छान. अच्छा, ओके. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे कलर वगैरे.
रंग डिझाईन भरपूर आहे. Two hundred.
Okay, short गाऊन सुद्धा आहे त्यांच्याकडे.
हे टू फिफ्टी वाला शॉर्ट गाऊन आहे. शॉर्ट गाऊन कमी से कमी दोनशे, अडीचशे, तीनशे, तीन व्हरायटी आहे.
अच्छा, ओके, दोनशे, अडीचशे, तीनशे मध्ये.
तीनशे.
ओके.
जास्ती मागे पुढे गळा, पाठी पण ओपन असते ना, त्यांच्यासाठी पूर्ण व्हरायटी गाऊनची पूर्ण व्हरायटी येणार.
हा हा हा. आणि भरपूर मोठी साईज आहे. हो ना, भर बऱ्यापैकी व्हरायटीज आहेत खरंच. ओके.
हे सिवलेस गाऊन समरसाठी आता अडीचशे रुपये, टू फिफ्टी.
हा हा, ओके ओके, छान आहे ही सुद्धा. प्रत्येकामध्ये कलर्स आहेत. आपण एक एक पॅटर्न पाहतोय.
हे टू फिफ्टी वाला आहे, हे थ्री हंड्रेड वाला आहे.
ओके, सिवलेस वाले. अच्छा, ओके
हां, सिवलेस थ्री हंड्रेड. तर हे सिवलेस थ्री फिफ्टी वाला आहे, जयपुरी कॉटन.
ओके. जयपुरी कॉटन मध्ये सुद्धा सिवलेस आहे यांच्याकडे.
सिवलेस बाटिक पण आहे, चारशे रुपयाला येणार.
ओके,
हे बाळासाठी लागते ना झिपवाला गाऊन, ओनली अडीचशे रुपये, टू फिफ्टी.
फिडिंग वाले. ओके, हो. अच्छा, ओके ओके, झीप वाली आहे, फक्त अडीचशेला आहे.
हा, अडीचशे रुपये.
अरे वा, छान.
हे बघा, हे तीनशे वाला
हम्म हम्म.
झिपवाले गाऊन आहे. हे कवर आहे, वरनं झीप आहे, Three hundred.
ओ वाव, छान. अ, खूप छान क्रिएटिव्ह आहे खरं तर. कळतच नाही की फिडिंग वाली गाऊन आहेत. छान आहेत आणि कमी रेंजमध्ये आहेत खरं तर. यांच्याकडे प्राइस कमी आहे.
ज्यांची हाईट जास्ती असते ना, सहा फूट, त्यांच्यासाठी तीनशे रुपये ओनली, थ्री हंड्रेड,
हा हा. ओ, अरे वा, हे छान आहे. आपण नेहमी हेल्दी लोकांसाठी बघतो की मोठी साईज काय आहे, मोठी साईज काय आहे, पण यांच्याकडे ज्यांची उंची जास्त आहे त्यांच्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे. वा, छान.
three hundred.
Three हंड्रेडला. ओके,
हे थ्री हंड्रेड. बाटिक घेणार तो थ्री फिफ्टी.
लेंथ मोठीच आहे का ह्याची?
लेंथ फुल लेंथ, एकदम सिक्स्टी लेंथ.
ओ, बघा ना, त्यांनीच लावले, त्यांना पूर्ण होते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती उंच आहे ते.
और जास्ती हेल्दी असते ना, जम्बो साईज, थ्री फिफ्टी ओनली.
हा हा.
हे बघा,
अरे वा, हो बरोबर.
एकदम जम्बो साईज.
किती एक्सेल आहे ही? आठ x.
Four XL top असते ना, त्यांच्यासाठी okay.
हा,
Four XL XL five एक्सेलच्या top असते ना.
okay. हम्म, पण तुम्हाला बघूनच अंदाज येईल की केवढी मोठी आहे ती. आरामात होऊन जाईल, जम्बो साईज आहे तर. तसंच त्यांच्याकडे कप्तान पॅटर्न सुद्धा आहे, ती पण फक्त थ्री हंड्रेडला आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा दहा ते कलर अवेलेबल मिळतील. तर आपण पाहिलं समर्थ कलेक्शन या स्टॉलवरती खूप छान अशा नाईटीजची डिझाईन्स, व्हरायटी आहेत. मी तुम्हाला दाखवलं प्रत्येक गोष्ट अडीचशे रुपयापासून ते साडेनऊशे पर्यंत आहेत. त्यामुळे नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉलचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री साडेआठ पर्यंत असतं आणि फक्त सोमवारी बंद आहे. त्यामुळे नक्की इथे व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.